हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. न वाफवता बनवूया पालकाचे पराठे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या. अशा पद्धतीचं प्रथम वाटण करून घेऊया. हा पालक घेतलेला आहे, हा शिजवून न घेता कच्चाच पालक घेतलेला आहे आणि तो पण आपण मिक्सरला असा लावून घेऊया व्यवस्थित. त्याची पण पेस्ट करून घेणार आहोत व्यवस्थित. अशा पद्धतीची अशी हिरवीगार अशी छान पेस्ट तयार झाली आहे, तर ती काढून घेऊया. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही हळद टाकायची. जिरे पावडर 0.75 चमचा, धने पावडर 0.25 चमचा, हिंग, ओवा 0.25 चमचा, हा हातावर क्रश करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारण 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे, 0.75 चमचा मीठ टाकून, चमचा दही टाका, गच्च भरून त्यामध्ये बेसन पीठ टाकत आहे. त्यामध्ये मावेल इतकं आपण पीठ गाळणीने गाळून घेत आहोत आणि ते टाकूया. हा पालक न शिजवता आपण आज त्याचे पराठे बनवत आहोत. साहित्य आपलं टाकून झालंय, तर आता आपण हे पीठ मळून घेऊया. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक हे करून घेतलाय त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून आपण जे लागत असेल तर पाण्याचा वापर करूया. मुलं अशी पालकाची भाजी खात नाही, पण अशा प्रकारचे वेगवेगळे पराठे बनवून दिल्यानंतर आवडीने खातात ते. अशा पद्धतीचं हे पीठ मळून झालंय, तर आपण थोडंसं त्यावर तेल टाकून घेऊया आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. असं हे पीठ भिजत ठेवण्याची पण गरज नसते, एकदम झटकीपट आणि खूप छान असे पराठे आपण बनवू शकतो. हे बघा, आता छान असं पीठ मळून झालंय, तर आपण लगेचच हे पराठे बनवायला घेणार आहोत. पण मळून झाले तर आपण एकदा पुन्हा तेल लावून छान मळून घेऊया आणि आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण त्याचे पराठे लाटूया. अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार करायचा, तो याच्यात पिठामध्ये कोरड्या पिठात बुडून त्याचा उंडा तयार करायचा आहे. असं तेल लावायचं. जर आपल्याला बिगर तेलाचे पण बनवायचे असतील तर नुसते साधे गोळे तयार करून मुलं यानं त्या कारणाने आपला पालक खाल्ला गेला पाहिजे. मुलांनी कोणत्या ना कोणत्या प्रकारे पालक खावा म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीने असे हे पालकाचे प्रकार बनवले पाहिजे. हिरवेगार पालेभाजी. तवा तापलाय, चांगलं तेल टाकून घेऊया थोडंसं, म्हणजे पराठा तव्याला चिटकत नाही. आणि हा पराठा आता आपण टाकून घेऊ. अशा पद्धतीने आता आपण सगळेच पराठे बनवून घेणार आहोत. एकदम साधी आणि झटकीपट बनणारी ही पालक पराठ्याची रेसिपी आहे. आपल्याला टिफिनसाठी किंवा मुलांना असा खाण्यासाठी सुद्धा आपण झटकीपट असा पालकाचा पराठा बनवू शकतो. याला आपण तेल किंवा तुपाचा वापर करू शकतो. आपल्या आवडीप्रमाणे याला तूप पण लावू शकतो आपण. अशा भाजल्यामुळे काय होतं, पालका जे कडा असतात ना पोळीच्या किंवा पराठ्यांच्या, तर त्या छान भाजल्या जातात. अशा प्रकारे आपले हे पालकाचे पराठे खाण्यासाठी तयार झाले. बघा किती छान दिसतायत ना, हिरवे हिरवेगार न वाफवता बनवलेले हे पालकाचे पराठे. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण लाटू शकतो, बनवू शकतो. याला तेल किंवा तुपाचा आपण कोणत्या याचा वापर करू शकतो.
मुलांच्या तर दाताखाली तर येणारच नाही, पण भरपूर पालक वापरून बनवलेले हे पराठे. अशा प्रकारचे पराठे बनवल्यानंतर मुलं किचकिच न करता व्यवस्थित खातात. बघा किती छान फुगलाय ना, मस्त. गॅस बंद करूया. अशा प्रकारचे आपले हे पराठे खाण्यासाठी तयार. दिसणाऱ्या पालकापासून बनवा अशा प्रकारचे पराठे. अशा प्रकारचे पराठे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपी.